हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर मी आज एक शेती दावायला तुम्हाला आलो, ती म्हणजे अननसची शेती केरळमध्ये कशी असते ती. सर्वत्र डोंगराळ प्रदेश असतो हे सर्वांना माहीतच आहे केरळमध्ये. तर केरळमध्ये डोंगरामध्ये जास्त पाणी न लागणारी शेती म्हणजे अननसची शेती. ताट भांजार असे नुसतं मस्तपैकी अशी शेती असते अन्नाची. आणि ती एकदा लावली की आपलं टेन्शन मिटून जातं आहे, काय त्याकडे बघायचं नाही दोन तीन वर्षे तीन चार वर्ष असं. तर ती कशी काय शेती असते तर चला बघूया आपण. जसे तुम्ही चहाची शेती पाहिली असेल, पाहिली नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कधी आपण फिरायला गेलो तर आपण चहाची शेती पण दावू. चहाची शेती आणि अन्नाची शेती जास्त फरक नसतो या. जशी चहाची झाडे असतात तेवढे की चहाची झाडे थोडी दाट नसतात इतकी, पण अन्नाची झाडं दाट असते ती. तर ती कशी काय शेती असते ते बघूया आपण या व्हिडिओमध्ये. तर नवीन कोण असतं चॅनल सबस्क्राईब करून घ्या केरळमधील व्हिडिओ पाहण्यासाठी, आणि सर्वांनी लाईक करा व्हिडिओला, कारण प्रयत्न करून असा डोंगरावर आलो शेतीचा व्हिडिओ धरण्यासाठी. तर एवढ्या प्रयत्नाला यश म्हणून एक आपल्याला अपेक्षा असते लाईक जास्त दिसावं त्या, त्यासाठी व्हिडिओ आवडला तर नक्कीच सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील तुम्हाला. हे मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगत आहे आणि आता व्हिडिओला सुरुवात करत आहे. यासाठी सांगत आहे कारण काही लोक जास्त संपूर्ण व्हिडिओ बघत नाहीत, म्हणून म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला सांगून टाकावं, त्यांना केरळमधील व्हिडिओ पाहायला मिळावेत यासाठी पहिल्यांदा सांगून टाकावं, नाही काय काय माहीत होत नाही आपण कुठं राहतोय ते. तर चला बघूया ही अन्नाची शेती. तर हे बघा मित्रांनो, अन्नाची शेती आहे. हा डोंगराळ भाग आहे मस्तपैकी. असं मधून मधून जाण्यासाठी रस्ता, छोटासाच रस्ता ठेवला आहे फक्त या ठिकाणी, त्याच ठिकाणावर मी चालत आहे. हे बघा इथं घरं वगैरे इकडे काय नाहीत जास्ती करून. तर मी ही शेती जाण्यासाठी खास इकडं आलो आहे. म्हणजे आपण बघा इकडे इकडे एक असा मधून रस्ता आहे असं, म्हणजे अधूनमधून रस्ते ठेवले ते. ही असा इथे एक रस्ता आहे, ही बाजूला अशी अन्नाची शेती आहे. एक दहा फूट अंतरावर दुसरा रस्ता आहे बघा असं. हा दुसरा रस्ता असा दहा फूट अंतर, म्हणजे दहा दहा फूट अंतर सोडून शिरणा असा रस्ता असतोय संपूर्ण दाटमध्ये. अशी ही अन्नाची शेती असते बघा. तर आता ही नवीनच शेत लागवड आहे, एक चार ते पाच महिन्याचं पीक असेल ही. इथं अन्नस आल्यानंतर मी तुम्हाला परत व्हिडिओ टाकेन कशी भरून अन्नस येते ती. तर आपण अन्नाची याची वाट बघूया, परत आल्यानंतर मी नक्की या ठिकाणी येईन. आणि इकडे बघा सुपारीची पण झाड आहे ते मस्तपैकी शेतीच्या पुढच्या बाजूला. तर डोंगराळ प्रकार कसं आहे तर बघा इतकी एकदम वरंगट आहे असं, म्हणजे याला दगड माती कुठलीही चालते. आणि बघा टप्पे बाय टप्पे. आता इथं चढाव आहे सगळी शेती. तर तिकडे डबरा आहे बघा, डबऱ्यात पण शेती आहे मस्तपैकी. आणि बघा नारळाची झाड आहे ती.
ह्याच्यात नारळाची झाडंसुद्धा येऊ शकते ते अन्नाच्या शेतीमध्ये. म्हणजे डबल पीक घेतलं ह्या ठिकाणी या शेतकऱ्यांना, खायच्या शेतकऱ्यांना. हे दुसऱ्याचंच पीक आहे, कारण इथं बघा आपल्याला बांध दिसतोय असं, म्हणजे सिमेंटचाच बांध तयार केलेला आहे. म्हणजे कोण इकडचं तिकडं घुसाय नको गावाकडच्या सारखं, इकडं अर्धा फूट तिकडं अर्धा गळा उपट, तसलं काय करायला नको, त्यासाठी नाही सिमेंटचाच बांध तयार केलेला आहे. आणि हे बघा इथं यांनी अन्नाच्या शेतीमध्ये नारळाची शेती केली. आणि आणि ते बघा मध्ये जायफळ पण लावले, ते जायफळची झाडं पण त्यांनी लावले ते मध्ये. तर अशी जायफळ आणि नारळाची शेतीसुद्धा घेता येते. आणि विशेष म्हणजे रबराची शेती असते ना, ती ज्यावेळी रबराची शेती घेतली जाते त्यावेळी त्या रबराच्या शेतीमध्ये तीन ते चार वर्षे अशी अन्नाची शेती घेता येते, संपूर्ण अन्न आणि मध्ये रबर. तर ह्या ठिकाणी काय नुसती अन्नाची शेती आहे, या ठिकाणी काय रबर घेतलेलं नाही त्यांनी. रबराची शेती काय असते ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाऊ, असंच फिरायला जाऊन कुठेतरी मस्तपैकी. तर ही अशी अन्नाची शेती बघा, डोंगराळ प्रदेश कसा आहे बघा, इथं आता बघा वरंगट किती अशी हे काय बांधावर, म्हणजे कुठं सुट्टी जागा राहत नाही का, तिरका बांध आहे. तर मी असं चाललो इकडं तर असं तिरका बांध आहे बघा, नाही का. तर असं बांध पण सुट्टा नाही, म्हणजे कुठली जागा रिकामी राहत नाही शेती करण्यासाठी. तर बांध पण रिकामा नाही, मध्ये जायापुरता रस्ता ठेवला आणि बांधाव पण शेती किती आड जोपर्यंत म्हणजे ज्या त्या शेतकरी जेवढी जागा आहे तेवढ्या त्यांना अन्नाचं लावले ते बघा इकडे पाक कडेपर्यंत लावले ते. आणि इथं आपल्या बाजूला गाडी वगैरे न्यायला येण्यासाठी एवढा रस्ता सोडलाय, इथं डांबरी रोड आहे. आणि आपल्या जागेत गाडी उभा राहावं म्हणून बघा ह्या बाजून बघा एवढा आपला मोठ्या गाडीसाठी रस्ता ठेवलाय, गाडी उभी राहावी, शेतमाल भरता यावा. या ठिकाणी बघितल्यावर कळेल तुम्हाला बघा टप्पे बाय टप्पे, तिथं कसा टप्पा ठेवला, एक चार ते पाच फूटचा टप्पा आहे. तर ही वाईस तरी सप्पे जागा दिसली मला, नाहीतर टप्पे बाय टप्पेच असते या. तर अशी अन्नाची शेती.